डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे तीन दिवसीय शेतकरी सुसंवाद शिवारफेरी व चर्चासत्र आयोजित केले होते. या कार्यक्रमास पाणी फाउंडेशनचे प्रवर्तक आमिर खान यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थितांशी संवाद साधताना चित्रपट अभिनेते आमिर खान म्हणाले की पारंपरिक शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड लावली तर शेतकऱ्यांचा उत्पन्न खर्च कमी होऊन त्याचे निव्वळ उत्पन्न वाढते. हे दोन वर्षापासून फार्मर कप स्पर्धेतील गटांनी दाखवून दिले आहे. पुढच्या वर्षी ही स्पर्धा महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांसाठी खुली असणार आहे. तरी जास्तीत जास्त शेतकरी गटांनी शेतीच्या माध्यमातून या स्पर्धेत सहभाग घ्यावा असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर शरद गडाख हे होते, तर आमदार अमोल मिटकरी, आमदार अमित झनक, विठ्ठल सरप, पाणी फाउंडेशनचे सीईओ सत्यजित भटकळ, प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर अविनाश पोळ, संचालक संशोधन डॉक्टर विलास खर्चे, धनराज उंदीरवाडे, डॉक्टर श्यामसुंदर माने, डॉक्टर सुरेंद्र काळबांडे, शंकर तोटावार, सुधीर राठोड, सतीश देशमुख, प्रमोद पाटील यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाला पाणी फाउंडेशनचे सर्व सहकारी, विद्यापीठाचे शास्त्रज्ञ, विद्यार्थी, शेतकरी, फार्मर कप स्पर्धेतील शेतकरी, पंचक्रोशीतील नागरिक, प्रगत शेतकरी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Shivshahi News प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी, वैजापूर. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.